Nine double zero two four double eight two one. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गेल्या चार दिवसांपासून मर आरक्षणासाठी मराठा बांधव जे आहे ते मोठ्या संख्येने मुंबईत आले होते. आज पाचवा दिवस होता. काल न्यायालयाच्या काही आदेश आले, पोलिसांकडून तीन चार वाजेपर्यंत दुपारी आझाद मैदान रिकामं करण्याचं सांगितलं गेलं, तशी नोटीस बजावली. परंतु त्यानंतर चार पाच नंतर सगळ्या घडामोडी बदलल्या आणि ज्या उद्देशासाठी, ज्या मागण्या घेऊन मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे समर्थक मुंबईत दाखल झाले होते, चार पाच दिवस ठिय्या मांडून होते, मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, ते तो जो उद्देश होता तो पूर्ण झालेला दिसतोय. सरकारने त्या जरांगे यांच्या आठ पैकी सहा मागण्या मान्य केलेल्या आहेत. त्या मागण्या काय आहेत त्यावरती सविस्तर बोलणारच आहोत, परंतु सध्या जल्लोषाचं वातावरण आहे. जे मराठा बांधव वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणावरून, गावगाड्यातून, खेड्यातून इथे मुंबईत आले होते, त्यांचं काय म्हणणं आहे, किती जल्लोष आहे, काय सांगाल? नाव काय आपलं?
सर, आम्ही मी ज्ञानेश्वर आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बर, आता सरकारने जी आर मान्य केले काढलेला आहे, मागण्या मान्य झालेल्या आहेत, किती उत्साह आहे?
आम्ही सर आमचं एक आज आम्हाला एक तो एक क्षण असा आहे की आमच्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा क्षण आहे. आज ह्या क्षणाचे आम्ही साक्षीदार झालो. आम्ही याच्यात सर्वात मोठे आम्ही भाग्य मानतो. आणि जो आरक्षण भेटला आहे, आता ह्या आरक्षण आज शंभर दोनशे वर्षापासून असेल, किती दिवसापासून असेल, या आरक्षणाचा तोडगा माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या निमित्तानं किंवा यांच्या सगळ्या या गोष्टीतून झाला आहे, यांच्या संघर्षाने झाला आहे.
मुंबईत येऊन जो तुम्ही त्रास सहन केला, असं वाटतंय की चार पाच दिवसानंतर त्या त्रासाचं चीज झालंय?
बिलकुल नक्कीच आज आम्हाला एवढा आनंद झाला आहे की आम्ही आले पहिले दोन दिवस जे उपाशी राहिलो ते सुद्धा आमची उणीव भरून निघली आणि आयुष्यभराची उणीव निघली भरून, आणि आमच्या भविष्यात आमच्या लेकरा बाळाचं, आमच्या भावा बहिणीचं आणि असंख्य मराठा समाजाचं याच्यातून नक्कीच सार्थक होईल. सर
जरांगे आणि तुम्ही सर्वच जे समर्थक आहेत त्यांचे, तुम्ही असं म्हणाला होतात की आरक्षण घेऊनच मुंबईतून जाणार, नाहीतर इथे गोळ्या घातल्या तरी चालेल, परंतु आम्ही बिना आरक्षणाचं मुंबईतून जाणार नाही. आरक्षण मिळालेलं आहे, काय सांगाल?
आरक्षण मिळालेलं आहे, आम्ही खूप आनंदात झालेलो आहे. आणि हा गुलाल उधळला, नाचलो
गुलाल वगैरे उधळला शेवटी, नाचला, पण कुठे नाचला?
सी एस टी समोर
इकडं आपल्या सी एस हा आझाद मैदानावर इकडं
आझाद मैदानावर.
सी एस टी.
मग आता परतीचा प्रवास काय आहे?
सी एस टीच्या बाहेर.
आता परतीचा प्रवास सर, आता आम्ही सी एस टी, आता इथून सी एस टी असून अ, ट्रेन धरून अ, वाशीपर्यंत थांबणार आहे आणि वाशीला आमचे आयशेर आहे. आमचे पन्नास गावकरी आहेत तिथं आणि सर्व गावकरी आज आरक्षण भेटलं आणखीन येण्याच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणजे असं नाही की आज आरक्षण भेटलं आज स्टॉप झालं आणि जर आका- आजचा दिवस लोटला असला तर आणखीन आमच्या जे आमचे भै- बंध बांधव आहेत ते आणखीन मुंबईच्या दिशेने निघाले. पण त्यांना आम्ही सांगितलं की येऊ नका तुम्ही, आरक्षणाचा सगळा तोडगा निघाला आहे.
सरकारनं तुम्हाला
बोला, तुम्ही मध्ये येत होता.
जय शिवराय.
हा बोला.
जय शिवराय सर. आम्ही राहणार हत्तीज, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूरहून इथं आलेलो आहोत. तर आमच्या मागण्या ज्या होत्या त्या सरकारने पूर्ण आठ मागण्यापैकी सहा मागण्या पूर्णपणे लागू केलेल्या आहेत व त्याचा तसा अध्यादेश आमच्या दादांच्या हाती दिलेला आहे. त्याच्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे. तो आनंद आम्ही या ठिकाणी व्यक्त करीत आहे व या आनंदात आम्ही आमच्या गावाकडे चाललेलो आहोत.
एक मराठा
घेतलं बघ, घेतलं.
आरक्षण घेतलं, आरक्षण घेतलं.
मुंबईत येऊन.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती आम्ही आहोत आणि प्लॅटफॉर्मवरती जो जोश आहे तो तुम्ही बघू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये लोक आता परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. ज्या उद्देशासाठी ते आले होते तो उद्देश पूर्ण झालाय असं वाटतंय का?
हो, आम्हाला आरक्षण भेटलं आता.
हा, काय मग जोश दिसत नाही तुमच्यामध्ये, आनंद दिसत नाही,
भरपूर आनंद व्यक्त करू लागलो आम्हाला.
कुठे आनंद व्यक्त करता?
मी काय चालू आहे बघा ना, लख मराठा.
गेल्या चार पाच दिवसापासून तुम्हाला खूप त्रास झाला, जरांगेंना झाला, तुमच्या तुम्ही त्यांचे समर्थक आहात, तुम्हाला झालाय. त्या त्यागाचं किंवा त्या जो त्रास झाला त्याचं चीज झालं वाटतंय का?
नाही, त्याचं फळ भेटलं आम्हाला,
आम्ही जेवढं आम्ही जेवढे प- आम्हाला जेवढं तकलीफ घेतली त्याच्यापेक्षा आम्हाला कितीक पट कितीक पट आम्हाला फळ भेटले, कारण हे टिकणारं फळ आहे.
त्याचं फळ भेटलं आम्हाला, पटानं फळ भेटलेलं आहे आम्हाला.
आम्ही चार दिवस तकलीफ सहन केली, पण आमच्या चार पिढ्याला याचा फायदा होणार आहे.
अजून एक महिना राहिलो होतो आम्ही.
आम्हाला जे तकलीफ झाली त्याचं आता काहीच नाही वाटू राहिलं. आणि मुंबईकरांना बी आम्हाला खूप साथ दिली, त्याबद्दल मी मुंबईकरांचं आभार मानतो. आणि सर्वप्रथम म्हणजे या सरकारने पण दादापुढे झुकले आणि दादाचं खरंच म्हणजे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण जीवाशी खेळणे त्याचं शरीर तसं राहिलेलं नाही आता, पण तरी पण ते आमच्या मराठा समाजाची लढ आहे आणि आमचं ते सार्थक झालं.
डोक्यावर गुलाल घेऊनच जाणार असंच तुम्ही ठरवलं होतं आणि तो अक्षरशः तुम्ही घेतलेला आहे.
ठरवलं,
हो, आम्ही जो निर्धार केला होता की जोपर्यंत दादा आम्हाला आदेश देत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही आणि निघणार पण नाही.
हो ठरवलं.
मग जे होईल जे आम्ही तेच हो-, करणार होतो, जे दादा सांगतील तेच आम्ही करणार होतो. आरक्षण घेतल्याबगैर आम्ही वापस जाणार नव्हतो.
तुम्ही अगदी जरांगे पाटील यांच्यासारखे दिसत आहात, हुबेहूब केस तसे आहे, तुमची शरीर पण तसंच आहे. कधी असं लोकांनी पकडून विचारलं की तुम्हीच जरांगे आहात का म्हणून?
भरपूर ठिकाणी तसं आढळलं आणि भरपूर ठिकाणी मला सेल्फीला परत वाशीमध्ये पण मागच्या वेळेस बी जे आंदोलनाला दादा आले होते त्या टायमाला पण मला नाही का न्यूजवाल्यांनी जरांगे पाटील म्हणून समजूनच प्रश्न विचारले.
काय प्रतिक्रिया दिली होती?
मी सांगितलं मी त्यांचा मावस भाऊ आहे म्हणून.
अच्छा, तुम्ही मावस भाऊ आहात.
हो,
मग जरांगे पाटील किती वर्षापासून हे सगळं उपोषण आंदोलन वगैरे करतायत?
जरांगे पाटील आम्हाला जसं तीन वर्षापासून कळायला लागलं की पाटील आंदोलन करतात म्हणून, त्यांचा तर लढा खूप दिवसांनी चालू आहे.
एकदा होऊन जाऊ द्या घोषणा.
तिचा प्रवास कधी आहे?
आता लगेच चाललो, आम्हाला आनंद उत्सव करायचा आहे गावात गेल्यानंतर, कारण हा आनंद हा गगनात मावना आमचा, कारण आमचा खरंच विजय आहे.
लगेच चाललो, आनंद उत्सव करायचा आहे. आमच्या खेडे खेडे गावात जायचंय. विजय.
जी आर आतापर्यंत फक्त जी आर निघालेला आहे, सरकारने जी आर काढलेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी आहे ती अजूनपर्यंत होणार की नाही होणार हा एक प्रश्न आहे. त्यामुळे डिसेंबर पर्यंतचा वेळ जो आहे तो जरांगेंनी सरकारला दिलेला आहे. या दोन महिन्यांमध्ये काय होतंय हे बघण्यासारखं आहे, परंतु तुर्तास हा जो जी आर निघालेला आहे आणि त्यामुळे मराठा बांधव जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा करतात. विजय झालाय, विजय झालाय,
झालाय झालाय. पाटला पाटलांनी विजय घोषित केलेला आहे.
काय भावना आहे, काय भावना पाटलांनी की सरकारने?
पाटील म्हणतील तसं आमचं, पाटील जे बोलतील ती एक नंबर. ओके,
काय भावना आहेत? म्हणजे उत्साहात म्हणजे तुम्ही साजरा करतच आहे.
आम्ही आनंदात आहे.
परतीचा प्रवास कधी आहे?
आ
परतीचा प्रवास कधी आहे?
पर चालू आता चालू झालं, निघालो आम्ही.
चाललो आता आम्ही. आता इट्टलागड पंढरीचा पांडुरंगागड
हा निघालो पांडुरंगाकडे आम्ही निघालो आता पंढरपूरला, पंढरपूरचा आम्ही.
मुंबईत चार पाच दिवस तुम्ही राहिलात, मुंबईकरांना काय सांगाल?
मुंबईकरांना
आम्हाला सांभाळून घेतलेला आहे. एक नंबर मुंबई आहे, मुंबई एक नंबर.
हा,
आम्हाला व्यवस्थित सांभाळून घेतला आहे. आमच्याकडून काय त्रास झाला असला तर मुंबईला सॉरी. Mumbai bye bye.
कारण मुंबई आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.
जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलेलं आहे, सरकारने जे आहे जी आर काढलेला आहे, की काय भावना आहेत आता?
सरकारनं इथं येऊन जी आर सरकारनं येऊन इथं जी आर दिला म्हणल्यावर तो योग्यच असेल. आणि पाटलांना आदेश दिलेला आहे की जर समजा ह्याच्यामध्ये काय दगाफटका झाला तरी आंदोलन करायला आम्ही मागे पुढे बघणार आहे का?
म्हणजे पुन्हा आंदोलन होऊ शकतं मुंबईतच?
हो, शंभर टक्के हो. आंदोलन इथून पुढे जर आम्हाला जर दगाफटका झाला ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र तीव्र होऊ शकतं. कारण कसं आहे, पाठीत खंजर खुपसणे म्हणतात तसे प्रकार आहे. जर
नाही, पण पण तुमचं म्हणणं बरोबर आहे की फक्त सरकारने जी आर काढलाय, त्याची अंमलबजावणी अजून झालेली नाहीये. अंमलबजावणीसाठी दोन महिन्याचा वेळ दिलाय, या दोन महिन्यामध्ये दगाफटका होऊ शकतो का? डिसेंबर पर्यंतचा वेळ दिलाय.
अंमलबजावणी ऐका ऐका अंमलबजावणी सातारा गॅजेटच्या अंमलबजावणीसाठी दोन महिन्याचा वेळ आहे. हैदराबाद गॅजेट हा हो हो हैदराबाद गॅजेट सरकारनं सांगितल्याप्रमाणे उद्यापासून लागू होणार आहे, त्याच्यामुळे काही विषय येणार नाही.
हैदराबाद गॅझेट उद्यापासून लागू होणार. बर, मग आता गावाकडे कधी चाललाय?
हो, आता जाणार आहे गावाकडं आम्ही,
मग जल्लोष इथे होणार की गावी गेल्यावर?
गावी गावी गेल्यावर. ऐका, इथं इथं आम्ही होतो, सगळ्या मुंबईकरांना आम्हाला सांभाळून घेतलं, सगळ्यांना आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. होते नव्हते सगळे उणीवा हे काय असतील ते माणसाला थोडं घडल्याशिवाय कळत नाही, तेवढं गळलं घडलं. सरकारनं आम्हाला चांगली वागणूक दिली, सगळे झाल्या गोष्टी, पोलिसांना चांगलं सहकार्य केलं, पत्रकार बांधवांना तुम्ही सगळ्यांना चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सगळे तुमचे आभारी आहे. आम्ही दोन दिवस पाहुणे म्हणून तुमच्या मुंबईमध्ये आलो होतो, आपल्या मुंबईमध्ये आलो होतो, तर आम्ही आता आमचं काम झालंय, आम्ही आता सुखरूप आमच्या आमच्या गावी जाऊ. धन्यवाद.
शिंदे समितीने जरी फसवलं जर झालं तर पुन्हा अजून आंदोलन करू आम्ही, तीव्र आंदोलन करू.
तीव्र, याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन. ह्याच्या पुढचं आंदोलन हे अतिशय भयंकर असेल, कारण कसं आहे, फसवणूक करण्याची एक क्षमता असते. जर अशी जर माणसाची फसवणूक होत असेल तर अति तीव्र आंदोलन होईल याच्यानंतर.
सरकारने जी आर जरी काढलेला असला आणि का म- समर्थक जे आहेत मराठा आरक्षणाचे ते जरी खुश असले, एका बाजूला जल्लोष जरी होत असला तरी दुसऱ्या बाजूला ते सतर्क आहेत. त्यांना माहिती आहे की दगाफटका होऊ शकतो आणि तो दगाफटका होऊ नये यासाठी ते सतर्क आहेत. जर सरकारने तसा दगाफटका केलाच तर ते यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार, अशा कार्यकर्त्यांच्या आणि अ, मराठा आरक्षणाच्या समर्थक जे आहेत त्यांच्या भावना आहेत.